गडहिंग्लजला ‘प्रशासकीय भवन'चा मार्ग झाला मोकळा. पशुसंवर्धन विभागाची पंच्याहत्तर गुंठे जागा मिळणार महसूल विभागाला. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारानं मुंबईतील बैठकीत यश. विविध सरकारी कार्यालयांना मिळणार हक्काची इमारत. गडहिंग्लज शहरात अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या प्रशासकीय भवनच्या इमारतीसाठी आवश्यक जागा अखेर मंजूर झाली असून यामुळे शहरातील सरकारी कार्यालयांना एकत्रित आणि सुसज्ज इमारत उपलब्ध होणार आहे. मुंबई इथं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारानं झालेल्या बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. गडहिंग्लजमधील आजरा रस्त्यालगत असलेल्या पशुसंवर्धन विभागाच्या एकशे बावीस गुंठ्यांपैकी सत्तेचाळीस गुंठे जागा विभागाकडे राहणार असून उर्वरित पंच्याहत्तर गुंठे जागा महसूल विभागाकडे सुपूर्द केली जाणार आहे. या जागेवर प्रशासकीय भवन उभारण्यात येणार आहे. यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात बजेट तरतुदीचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जागेच्या उपलब्धतेसह कार्यालयांची गरज आणि नियोजन यावर सविस्तर माहिती सादर केली. पुढील टप्प्यात सर्व कार्यालयं एकाच प्रशासकीय संकुलात समाविष्ट होणार असून यात प्रांताधिकारी कार्यालय, पोलीस उपअधीक्षक कार्यालय, तहसील कार्यालय, वन, सहकार, उत्पादन शुल्क, वैधमापन, सार्वजनिक बांधकाम आणि तलाठी कार्यालय यांचा समावेश असेल. मंत्री हसन मुश्रीफ यांनी या निर्णयासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांचे आभार मानले. या निर्णयामुळे गडहिंग्लज शहराला आधुनिक, सुस्थित आणि केंद्रीकृत प्रशासकीय सेवा मिळणार असून नागरिकांची गैरसोय दूर होणार आहे. या बैठकीला मंत्री पंकजाताई मुंडे, सचिव O P Gupta, doctor Ramaswamy, doctor Rajgopal Devra यांच्यासह जिल्हाधिकारी अमोल येडगे, निवासी जिल्हाधिकारी संजय तेली, नगरपालिकेचे सीईओ देवानंद ढेकळे, माजी उपनगराध्यक्ष किरण कदम, बसवराज खनगावे, सिद्धार्थ बन्ने, रामगोंडा पाटील, नरेंद्र भद्रापूर, हरुण सय्यद, महेश सलवादे, विशाल बेंडखळे, विनोद बिलावल आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.